सांगायचं म्हणजे मी फार वर्षाने एक तर असा होता माझी पहिली निवडणूक होती आयुष्यात एकोणीसशे सदुसष्ट साली आणि त्या एकोणीसशे सहासष्टला

त्याचे निर्णय लोकांच्या डोक्यात तोफी नाही निर्णय लोकांच्या डोक्यात तोफी आहे आम्ही अन्ना फक्त येतो तर सगळ्यांच्या जो शेती पाहिजे कोरोनाऐे धातल्या कोरोना सगळ्यांच्या राजकारण आम्ही लोकांनी सुरू केलं आणि पहिली निवडणूक ही सगळ्यांसाठी आहे माझं युद्ध ठाकरेवर साखरेकार साधन त्यांच्याकडं सगळ्या संस्था त्यांच्याकडं सरकारी संस्था त्यांच्याकडं आम्ही सगळे कॉलेजमध्ये बाहेर सरलेलं सगळे तरुण या देवते होतो आणि त्या काळात काही गावं जन्मावर लक्षात राहील अशा पद्धतीनं वागली आणि त्या काळामध्ये धाट्या कोराण्याचा उल्लेख करणार लागेल त्या काळात संघर्ष असताना सुद्धा प्रचंड वर्ष दिली वर्षांचा पाऊस पडला आणि नंतर खुद निवडून केले तुम्ही पुन्हा निवडून गेलं पुन्हा निवडून गेलं मी तिकीट निर्णय केला उभं राहिलो आणि तिथे आरोग्य तिथे एकदा आठवण केली ते माझ्या लक्षात आलं ચૌદા કે વિધાનસભા વિધાન પરિષદ અે લોકસભા છે રાજ્યસભા અ સગ્યા નિવુકી એકદા મને મા ઉભો રાષ્ટ્રો ફરી पंच या भागातून एक निवडणूक राहिली चौदापैकी आणि तेरा इथं निरोधक त्याची पहिली निवडणूक होती तेव्हा प्रचार करायला लागला आणि नंतर नंतरच्या निवडणुकीत कधी प्रचारच करायला लागले तुम्ही सगळ्यांनी जबाबदारी घेतली आणि त्यामुळे नसलो तर तुमच्या वर्षाचा शिक्का काढला आणि हे चित्र तुमच्या सगळ्यांचं असेल त्यानंतर पहिल्यांदा यावेळीची निवडणूक ही संघर्षाची झाली आमची गमतीची स्थिती होती महाराष्ट्र सांगितलं की आमच्या सरकारी या ठिकाणी हवे आहेत ते गावोगाव जायचे लोक बघायचेच नाही म्हणजे पुढे यायची तयार आहे सगळे गप्प इतक्या वर्षात वैवर्तन झालं काही बोलायला तयार नाही अनेकांना काळजी वाचायची महाराष्ट्राच्या नाही तर देशातल्या सगळ्या वर्षन स्वार्थामध्ये एकच वाचवी वादावरती सगळीकडे एकच चर्चा वादावरती ती चर्चा हिताच आली नाही अमेरिके घरी गेली तिथे फेफर झाले दिला कुठे मी गेलो तर त्याचा एकच हल्ला हल्ला काय बोललो जमीन दाखव ते चुकवत नाही प्रत्येकाला काळजी होती पण निवडणुकीचा निकाल झालेला महसूल झाली तेव्हा सगळं देशाला केलं की कोरायला असो ते जास्त कोरायला असो नाही तर वर्तन असो इतर माणसाने वसफेटीला जायला तुलाशी बोलले नाही पण एकदा आत गेले की नेमकं कोणतं वचन दाबायचं हे त्यांना सांगावं लागलं नाही मत्याचा विचार करून तिने या ठिकाणी सूफियाला निवडून दिलं एक लाख आणि पन्नास हजार वर्ष द्या असं वरदान तुम्ही या ठिकाणी दिलं असं तुम्ही तुमचं काम केलं असं जबाबदारी आमची आणि ती जबाबदारी की असा विकासाच्या दृष्टीनं काही प्रश्न असतील भागातले काही प्रश्न असतील त्या सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष घालायचं आज देशामध्ये मोदींचं राज्य आहे महाराष्ट्रामध्ये भाजप आणि त्यांच्या सहकार्यांचं राज्य आमचं आमचा तक्रार देशच आहे की हा देश सत्तर टक्के शेतकऱ्यांचा देश आहे त्यामुळे सरकार चालवायचं असेल तर फायदा या देशाच्या एकशे तीस कोटी जनतेला दोन वेळेचं अन्न जो ध्वजराज देतो त्या ध्वजराजाला सन्मानानं जगता येईल असं सरकार चालवलं पाहिजे आज ते होत नाही ऊसाच्या किमती चौफ नाही तर काही कारण नाही किंवा सगळ्यांचे सा ऊस सांगे दिसत अभयजीचं साखर बनवतो पण सरकार असं की देशाची गरज लागून साखर जास्त उत्पन्न झाली तर आपण जगात काढत होतो या सरकारने साखर जगात कारखाना मंदी घालतो साखर तयार करतो आपण तसं लई कारखान्यात असते त्या मळीपासून इथेनॉल नावाच्या पदार्थ आपण तयार करतो तो पेट्रोलमध्ये घालतो आणि त्याच्यावर गाडी चालते व्यवसाय तर चालते सगळं चालतो त्या इथेनॉलचे आपण कारखाना माळेगाव कारखाना सोळेश्वर कारखाना याला धरून उभा केला दोन पैसे मिळाले पण मोदी सरकारने त्याच्यावर बंदी घालते त्याचा परिणाम हा झाला की ऊस त्याची साखर साखरेची निर्यात नाही त्यामुळे किंमत कमी बाई त्याच्या भासून इतिजा ते तयार करायचं नाही म्हणून बंदी पैसे कमी आणि या सगळ्याचा प्रणाम ऊसाची किंमत घेते उत्पादन खर्च कमी झालं नाही त्यामुळे शेतकरी अडचणीत आहेत मी माझं सांगायचो तुम्हाला लोकांना जोर धंदा करा गाई खाळा संतालित गाई ठेवा दूध तयार करा दूध संगाव आपण दूध घालू आणि आणखी दोन हे चालवायला मदत होईल असा धंदा करू चांगलं चाललं त्या दुधासाठी या कलरला आपण बारा वर्षी तीन कारखाने काढले एक अमेरिकेवर आणलं त्याचं नाव डानियानिक्स तुम्ही ऐकलं असं ते अमेरिकेत आणला तो कला दुसरा इटलीवर आणला चॉकलेट करणारा त्याचं नाव फेजरे आणि त्याच्याशी आणखी दोन कारखाने आहेत त्या कारखान्यामुळे दुधाची किंमत वाजवायला मदत झाली आता काय झालं आता ज्या मोदी सरकारने दुधाचा खर्च किती नवीन लक्षात देता दुधाची किंमत कमी आहे तर जाहीर केलं की आम्ही पाच रुपये वाजवतो आजपर्यंत वाजवले नाही त्यामुळे दुधाचा धंदा हा सुद्धा न फर व्हायला मिळाला म्हणजे साठण सरवत नाही दुधाचा धंदा फरवत नाही काय करायचं काय तर सोयाबीन लोक करतात अन्य शेती करतात तसा वसा संसार चालवतात आणि शेतकऱ्याच्या डोक्यावरचं औषध कमी केलं पाहिजे यासाठी सत्तेचा वापर होत नाही पहिल्यांदा का दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झालो त्यावेळेला माझ्या पुढे एक प्रश्न आला की शेतकऱ्याच्या डोक्यावर जुनं कर्ज फार आहे आणि आम्ही जो अभ्यास केला ते माफ केलं तर काय आणि तो, का तो निर्णय घेतला पंच्याहत्तर हजार कोटीचं कर्ज एका जखमीनं माफ केलं शेतकऱ्यांना त्या डोक्यावरचं ओझ करून केलं त्याला आता दिवस फार झाले आज पुन्हा माणूस कर्जात साफडला आहे मगाशी बोलताना सांगितलं की आम्ही नव जुनं करतो नवजुनं याचा काही खरा अर्थ नाही त्याने ओझो डोक्यावर राहतंच तर त्यामुळं शेतीवा किंमत चांगली जाईल पाहिजे आणि डोक्याच्या कर्जातून सुटका केली पाहिजे या दोन गोष्टी जरी केल्या तरी तुम्हाला लोकांचा संसार सुधारण्याला मदत होईल आणि त्याच्यात भुया दुधाची किंमत वाजवणं या सगळ्या गोष्टी आज करायची गरज आहे आणि त्यासाठी मोदी सरकार काही करत नसेल तर सुख्याचाही असो मी असो जे कोणी आमचे सगळे सरकारी तुम्ही मिळवून दिले आमच्या सगळ्यांचा देशाच्या फाल तुमच्यासाठी संघर्ष करणं भांडण करणं हे काम आम्हाला करावं लागेल आणि त्याच्यात आम्ही मागे राहणार नाही दा। <laughs> आज इतक्या वर्षा चालू मनापासूनचा आनंद आनंदावर जुनी जी। मंडळी तिकडे जीव सईत होता चालू आहे तर <laughs> पैलगाण पेलिरा जातो आपू मामा बाई 81 रंगारे चालू होतो रेयाजी सांगतो हा असे गाडी नाही आईसे आईसे संजीवोत्सव दिवस बदलत आम्ही या देशात या राज्यात निवडणुका नव्हताना शिवसेनेला बरोबर घेतो काँग्रेसला घेतो आणि आम्ही लोक बरोबर आहे अठ्ठेचाळीस खासदाराच्या जागात एकतीस निवडून आल्या आणि दहा खासदारांचे उमेदवार उभे केले आठ निवडून आले लोकांनी फाशी बांधली त्याचा अर्थ आहे की लोकांना वजन पाहिजे आणि तो वजन जर मिळाला तर तुमचा संसार आहे आणि त्यासाठी एकच काम म्हणजे असं ठरवू आहे काही झालं तर उद्याच्या निवडणुकी येईल त्याच्यात महाराष्ट्राची सत्ता हातात घ्यायची महाराष्ट्राची सत्ता हातात घेतल्याच्या <laughs> नंतर <laughs> उसाला भाव कसा मिळत नाही दुधाचे भैसे कसे मिळत नाही हे सगळं ओळखतो आता हे बघायचा अनुभव मला फार आहे म्हणजे आज हिंदुस्थानामध्ये किंवा राज्यामध्ये छप्पन वर्ष सतत निवडून येणारा कोण व्हायचं होतं दाखवा आणि हे काम तुम्ही चमत्कार केला त्या चमत्काराचा फायदा तुमच्या संसारात कसं होईल याच्या खरंच लक्ष देणं याशिवाय दुसरं काही नाही आणि ते काम उद्याच्या विधानसभेत तुम्ही करायचं तुम्ही या ठिकाणी जसं काल मतदान केलं सुखना त्याच पद्धतीनं उद्याच्या निवडणुकीत करा कुणी सांगेल कुणी राबवेल कोणी दौं ठीक आहे ही जातील वर्षी निघून जातील जसं यावेळेला तुम्ही काही म्हणलं तर नेमकं वचन दावलं तसं नेमकं वचन पुढे त्या निवडणुकीच्या काळात तुम्ही जा आपण वजन करून दाखवू आणि तुमच्या मतदारसंघाचं नाव नक्कीच सगळी जर बाजू एवढीच खात्री या ठिकाणी देतो आणि पुढच्या कामाला जायला तुमची फरवारी घेतो The nurse.